नमस्कार मित्रांनो, फायनली 13 वर्षानंतर जो काही वर्ल्ड कपमध्ये आपला पराभव होत होता सलग अगदी फायनल स्टेजला जाऊन, तिथे काल आपण वर्ल्ड कप जिंकलेला आहे. फायनली T20I world cup जिंकला. हा एक गोष्ट झालेली आहे, कोहली आणि रोहित शर्मा रिटायर्ड झाल्यामुळे थोडं कभी काही खुशी काही गम अशातली परिस्थिती आहे, परंतु आपण वर्ल्ड कप जिंकलेला आहे, त्याबद्दल सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आता ज्या पद्धतीने मार्केट बिहेव करत आहे किंवा अगदी 2400वरती जाऊन आले, 24,150च्या आसपास जाऊन 24,000च्या आसपास बंद आहे, तर आता येणारा आठवडा आपल्याला कशा पद्धतीने प्लेआउट करता येईल हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. मग या व्हिडिओमध्ये आपण वीकली अनालिसिस पाहणार आहोत. येणारा जो पूर्ण आठवडा आहे सोमवार ते शुक्रवार, यामध्ये निफ्टी, बँक निफ्टी आणि ओव्हरऑल मार्केट कशा पद्धतीने बिहेव करू शकतं. त्या अगोदर काही गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. सध्याला मार्केटमध्ये दोन गोष्टींची चर्चा खूप चाललेली आहे. पहिली काय आहे तर ट्रेडरवरती जे टॅक्सेस आहे त्याविषयीची खूप चर्चा आहे की कशा पद्धतीने टॅक्सेस वाढण्याची शक्यता आहे आणि येणारं जे बजेट आहे, आता बजेटसाठी सुद्धा प्रिपरेशन सुरू होईल, ॲनालिसिसमध्ये आपण बोलूयात त्याविषयी, परंतु याची एक इम्पॅक्ट येण्याची वाट आपण पाहत आहोत. ही एक गोष्ट आहे ज्याची इम्पॅक्ट मार्केटवरती पाहायला मिळू शकते. आणि काल परवापासून दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे FNO जे आहे त्यामध्ये काय होऊ शकतं, जी वीकली एक्सपायरी आहे आणि आता काय झालं, रोजच्या रोज वीकली एक्सपायरी आहे, तर ही वीकली एक्सपायरी पुन्हा मंथली एक्सपायरीमध्ये कन्वर्ट करण्याचा विचार सेबी करत आहे, अशा पद्धतीचे हिंट मिळत आहेत. अजून ते फिक्स नाही आहे किंवा त्यावरती काही डिसिजन असा झालेला नाही आहे, परंतु याचा खूप मोठा इम्पॅक्ट आपल्याला मार्केटवरती पाहायला मिळेल. कारण का त्यांचं एक स्टेटमेंटमधलं एक जे त्यांच्या स्टेटमेंटमधलं एक जे वाक्य आहे किंवा एक जो शब्द आपण ज्याला म्हणू शकतो ना, जे हाऊसहोल्ड आपलं इन्व्हेस्टमेंट होती अगोदरची, जे पैसा होता ना, तो काय होतोय प्रोडक्टिव्ह गोष्टींमध्येच <clears throat> involve होतोय, म्हणजे प्रोडक्टिव्ह गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व होत नाही. जसं की FD वगैरे होते, मग ते बँकिंगकडे राहायचं, बँकिंगकडून बिझनेसमॅनसाठी लोन जायचं, ते तसं होताना न पाहायला मिळता आता काय होतंय, त्याची इन्व्हेस्टमेंट मार्केटमध्ये होती आणि खास करून कुठे होती, FNOमध्ये, कारण का खूप कमी पैशामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता आणि त्यातून खूप सारा पैसा ते लोक लॉस करत आहेत. आणि हा लॉस इंडियामध्ये न राहता बऱ्याचशा प्रमाणामध्ये FIs, आत्ता पाठीमागे जर तुम्ही पाहिलं एकच FIचं नाव आलं, जवळजवळ 8,500 करोडचा प्रॉफिट ते घेऊन गेलेले आहेत. याचा थोडाफार इम्पॅक्ट आपल्यावरती पाहायला मिळतो. जर या स्टेटमेंटशी म्हणजे FNO weekly expiry असावी की मंथली एक्सपायरी असावी आणि सेबीचा काय टेक आहे यावरती जर डिटेल माहिती हवी असेल तर तसं कमेंटमध्ये कळवा. आपण नक्कीच त्यावरती त्यांचं काय म्हणणं आहे आणि आपण ॲज अ ट्रेडर आपल्याला काय वाटतं किंवा माझा स्वतःचा टेक काय आहे त्यावरती याविषयी एक सेपरेट व्हिडिओ आपण घेऊन येऊयात. परंतु या दोन गोष्टींवरती सध्या लक्ष ठेवायचं आहे. आता मार्केट जर पाहायचं झालं, खास करून निफ्टी, नवीन महिना सुरू होतो जुलै, तर जुलैच्या अगोदरची जी मंथली कॅन्डल आहे ना, ते एक चांगली कॅन्डल वरती बंद आहे. म्हणजे गेल्या पूर्ण जून सुरू झाल्या, सॉरी 2024 सुरू झाल्यापासून जर तुम्ही पाहिलं तर कोणतीही एक चांगली कॅन्डल बनताना पाहायला मिळत नाही. एक छोटासा चॅनल बनवून मार्केट त्यामध्ये काम करत होतं. <coughs> सॉरी, या महिन्यामध्ये इलेक्शन रिझल्ट होते, त्यानंतर हा जो काही डीप आला 1000-2000 पॉईंटचा आणि त्यानंतर मार्केट ज्या पद्धतीने सस्टेन केलं आहे, म्हणजे वाटत होतं की इथून खाली जाईल हा चॅनल ब्रेक झाल्याच्यानंतर, परंतु कुठेही तसं साईन मिळालं नाही. दुसऱ्याच दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी मार्केट वरती येऊन बंद झालेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, जर टेक्निकल गोष्टी पाहायच्या झाल्या आणि त्याच्या अनुषंगाने ज्या गोष्टींची माहिती आपल्याला हवी ती म्हणजे काय की FIचे ज्या लॉंग पोझिशन आहे ना जवळजवळ 82% आहे. म्हणजे हे काय विचार करू शकता, तर त्यांच्याकडे जागा नाही आहे, त्यांचं प्रॉफिट बुकिंग कधीही सुरू होऊ शकतं, हे पहिली गोष्ट. दुसरं, इंडिया विक्स पुन्हा 13-14च्या आसपास पोहोचलेला आहे, जे की त्याचे नॉर्मल रेंज आहे, परंतु बजेटच्या अगोदर कदाचित यामध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळेल आणि एक प्रॉफिट बुकिंगचा चांगला सिनेरिओ बनताना पाहायला मिळू शकतो. म्हणून येणारा जो आठवडा आहे किंवा येणारा जो महिना आहे ना, महत्त्वाचं ही लेवल मार्क करून ठेवा. जो या महिन्याचा टॉप आहे ती लेवल आहे 24,170 75, 24,174 आहे, राऊंड फिगर 24,175. जोपर्यंत आता तुम्ही याच्या वरती जात नाही ना तोपर्यंत ॲग्रेसिव्ह बाईंगसाठी कोणतीही जागा नाही आहे, लक्षात ठेवा. म्हणजे जिथे आहेत 100-125 पॉईंट, 150 पॉईंट आहेत थोडक्यात, 2410 समथिंग क्लोजिंग आहे, तर 24,175 म्हणजे 150 175 पॉईंटची जागा आहे. परंतु जोपर्यंत याच्या वरती जात नाही आहे ना तोपर्यंत एक ॲग्रेसिव्ह बाईंग आपल्याला पाहायला मिळणार नाही आहे. आणि जर आपण पुन्हा एकदा कदाचित याच्या आतमध्ये आलो, ही जागा येते 23,300च्या आसपास, तर मार्केटमध्ये एक फॉल ट्रिगर होऊ शकतो किंवा मार्केट या चॅनलमध्ये पुन्हा काम करायला सुरुवात करू शकतो. हे खरं तर 1000 पॉईंट खाली आहे, आपण 700 पॉईंट ॲटलिस्ट इथून खाली आहे. तर या वीकमध्ये आपण ही लेवल पाहत नाही आहे, फक्त मंथली असावं, महिना सुरू झाला आहे म्हणून मंथली ॲनालिसिस आपल्या डोळ्यासमोर असावे म्हणून हे ॲनालिसिस केलं आहे. आता वीकली कॅन्डल काय सांगते ते पाहूयात आपण. मागचा पूर्ण आठवडा फक्त एक दिवस सोडलं तर रोज नवीन हाय बनवत होता, म्हणजे कंटिन्युअस 3 ते 4 दिवस आपण नवीन म्हणजे ऑल टाईम हाय बनताना पाहिलेला आहे. आणि कॅन्डलसुद्धा अतिशय स्ट्रॉंग आहे. 2024मध्ये जवळजवळ सगळ्यात स्ट्रॉंग कॅन्डल आपल्याला ही पाहायला मिळते. परंतु आता ज्या स्टेजवरती आपण उभे आहोत ना, तर एक प्रॉफिट बुकिंग येण्याची शक्यता खूप जास्त आहे. आणि मार्केटला जर वरती जायचं असेल ना तर एक हेल्दी प्रॉफिट बुकिंग येणं गरजेचं आहे. आता फक्त हे पाहायचं आहे आपल्याला की हे प्रॉफिट बुकिंग प्राईज वाईज असतंय की टाईम वाईज करेक्शन होते, या दोन्ही गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर प्राईज वाईज करेक्शन झालं तर आपण कदाचित 23,300पर्यंतची किंवा 23,250ची लेवल पाहू शकतो. या आठवड्यात नाही, या आठवड्याचे महत्त्वाच्या लेवल ज्या दोन आहेत ना त्या मार्क करून ठेवा. आत्ता आपण 24,010ला बंद आहोत, तर 24,150 आणि खाली जी लेवल आहे ती आहे 23,750. रेंज मोठी वाटत असेल, आता इंडेक्ससुद्धा मोठं झालेलं आहे, तर परंतु हीच लेवल आहे. आणि अगदी प्रिसाइजली कट टू कट जर लेवल सांगायची झाली तर 23,750 800 आणि वरती 24,000 ही जी लेवल आहे ना ती खूप महत्त्वाची ठरणार आहे. याच्यामध्ये मार्केट पुन्हा टाईमपास करू शकतं किंवा याच्यामध्ये तुम्हाला कोणतेही चांगले ट्रेड मिळणार नाही. दोघांचे बायर आणि सेलर्स दोघांचेही स्टॉप लॉस हिट होण्याची शक्यता या रेंजमध्ये आहे. हा, सेलर्सचं मार्केट असू शकतं या 200 पॉईंटमध्ये, परंतु याच्यावरती तुम्ही बुलिश विचार करू शकता आणि याच्या खाली जर निघताय म्हणजे 23,750 तर एक बेरिश फॉर्मेशन मार्केटमध्ये क्रिएट होऊ शकतं आणि एक प्राईस वाईज करेक्शन ज्याला आपण म्हणतो ना ते पाहायला मिळू शकतं आणि मग ते तुम्हाला घेऊन जाऊ शकतं 23,300पर्यंत. लक्षात घ्या, 23,300पर्यंत. आत्ता जिथे उभे आहोत तिथून 700 पॉईंट जवळजवळ खाली आहे, परंतु लेवल तीच निघून येत आहे. हां, मध्ये तुम्हाला टार्गेटसाठी किंवा सपोर्टसाठीच्या ज्या लेवल निघून येत आहेत ना, पहिली लेवल याच्यानंतर ऑब्वियसली 23,750 23,800 हा जो 50-60 पॉईंटचा झोन आहे ना तो आहे. तो जर ब्रेक झाला तर तुम्ही लेवल पाहू शकता 23,550, त्यानंतर 23,420 ही जी महत्त्वाची लेवल आहे आणि त्यानंतर 23,300. लेवल जास्त सांगितलं या आठवड्यात, कारण का 100-100 125-125 पॉईंटला सपोर्ट आहेत, कारण का ज्या पद्धतीने मार्केटवर गेले छोटे छोटे कॅन्डल बनवत, पण त्याच लेवल आहेत. म्हणजे थोडं सावध, मी पुन्हा एकदा सांगेन, हा जो आठवडा आहे ना थोडा सावध ट्रेड करण्याचा आहे. ज्या पद्धतीचं कामकाज आपल्याला गेल्या काही दिवसापासून पाहायला मिळतं आहे, कंटिन्युअस आपण ATH बनताना पाहायला मिळतो आहे. आणि मग मार्केटमध्ये आता जर ही डेली बेसिसची कॅन्डल पाहिलीत तुम्ही तर एक सेलर्सची मार्केटमध्ये कुठेतरी एंट्री होत आहे आणि याच काळामध्ये ज्या पद्धतीची FIचं बाईंग आहे किंवा लाँग पोझिशन्स आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचे जर इंडिकेटर तुम्ही पाहत असताल तर सगळे इंडिकेटर जे पोझिशन दाखवत आहेत ते मार्केटची ओव्हरबॉट पोझिशन दाखवत आहेत. काय दाखवत आहेत? ओव्हरबॉट. म्हणजे मार्केटमध्ये एक प्रॉफिट बुकिंग म्हणा, करेक्शन म्हणा, ते पेंडिंग आहे आणि ते कदाचित या आठवड्यामध्ये ट्रिगर होण्याची शक्यता खूप जास्त आहे. कारण काय होऊ शकतं, पुढचा महत्त्वाचा इव्हेंट काय आहे तर बजेट. पण टेक्निकली कधी कधी काय होतं आपल्याकडे टेक्निकली लेवल असतात, ज्या पद्धतीचं मार्केट चाललं आहे आपण म्हणू शकतो एक हॉल्ट कॅन्डल आणि पुन्हा बूम. पण त्याबरोबर एन्व्हायरमेंट कसं बनतं आहे ना हे पाहणंसुद्धा खूप महत्त्वाचं असणार आहे. म्हणजे मेन इव्हेंट आहे बजेट. शक्यतो मार्केटमध्ये आपण गेल्या काही दिवसापासून पाहतोय किंवा काही वर्षांपासून पाहतोय, बजेटच्या अगोदर किंवा कोणतीही मोठी इव्हेंटच्या अगोदर काय होतं, मार्केटमध्ये एक करेक्शन येतं. बुल मार्केटचा हाच महत्त्वाचा रूल असतो, एक करेक्शन आणि मग बजेटला एक मोठी रॅली. बजेट म्हणजे इव्हेंटला, खास करून मी बजेट म्हणतोय, परंतु इव्हेंटला एक रॅली येते किंवा जे महत्त्वाचे लेवल आहेत त्या ब्रेक होताना पाहायला मिळतात. म्हणून या आठवड्यामध्ये ही लेवल मार्क करून ठेवा, ॲटलिस्ट 24,120, ॲटलिस्ट सांगतोय मी, 175 बेस्ट आहे, परंतु 24,120 जोपर्यंत ब्रेक होत नाही तुम्ही ॲग्रेसिव्ह बाईंगसाठी जायचं नाही आहे आणि 23,750 जोपर्यंत ब्रेक होत नाही आहे तोपर्यंत ॲग्रेसिव्ह सेलिंगसाठी जायचं नाही. हां, मध्ये डेली बेसिसवरती नक्कीच ट्रेड मिळतील, मिळणारच नाहीत का, 300-400 पॉईंटचा झोन आहे तर त्याच्यामध्ये मिळणार आहेत आपल्याला, पण ते आपण डेली अनालिसिसमध्ये पाहूयात. आत्ता हा आठवडा शांत बसण्याचा आहे, मी पुन्हा एकदा सांगतो, हा आठवडा काय आहे, शांत बसण्याचा आहे. क्वांटिटी थोडं कमी करा. कंटिन्युअस तुम्ही जर विचार केला 23,400पासून आणि या डेली कॅन्डल आहेत 1 2 3 4 5, कंटिन्युअस 5 सेशनमध्ये जवळजवळ आपण 800 पॉईंटवरती आलेलो आहोत आणि त्यामध्ये फक्त एक रेड कॅन्डल आहे आणि प्रत्येक फक्त हा दिवस सोडला म्हणजे सोमवारचा new high new high new high new high, continuous 4 दिवस आपण नवीन हाय बनवलेले आहेत. त्यामुळं थोडं शांत राहा, खास करून निफ्टीमध्ये. आता बँक निफ्टीसुद्धा कशा पद्धतीने आहे ते पाहूयात आपण, परंतु याकडे थोडं तुम्हाला लक्ष द्यावं लागणार आहे. लेवल सांगितलेले आहेत त्या मार्क करून ठेवा. वरच्या लेवल, हा वरती टार्गेट कुठपर्यंत जाऊ शकतं ते राहिले आपलं. तर जर तुम्ही 24,120च्या वरती वन डे क्लोज होत आहे तर लक्षात घ्या, मग पहिली जी लेवल येऊ शकते ती 24,360पर्यंत तुम्हाला घेऊन जाऊ शकते. मध्ये 225च्या आहे, परंतु आता ज्या पद्धतीचं मार्केट खाली आलेलं आहे 150-200 पॉईंट, अजून एखाद दोन पॉईंट एखाद दिवस खाली जाऊन जर वरती गेलं ना तर 225ला तेवढी इम्पॉर्टन्स राहणार नाही. मग 24,360 आणि मग आपण 24,500साठी ट्राय करू शकतो. मध्ये 400 420 असू शकतं, परंतु 24,500साठी तुम्ही ट्राय करू शकता. याच दोन लेवल घेऊन चला सध्याला तरी अपसाईडला. जर काही चेंजेस असतील तर आपण डेली अनालिसिसमध्ये डिस्कस करूयात. आता बँक निफ्टी, बँक निफ्टीमध्ये जी सिच्युएशन बनते ना ती थोडी निफ्टीपेक्षाही वेगळी आहे. म्हणजे निफ्टीमध्ये तरी अजून क्लिअर कट बेरिश साईन नाही आहे, परंतु बँक निफ्टीमध्ये आहे. बँक निफ्टीमध्ये तरी खूप काळजीचं कारण आहे. म्हणजेच जो बँक निफ्टीसाठीची जी लेवल आहे ती आहे 52,500. जोपर्यंत 52,500च्या वरती तुम्ही निघत नाहीत ना तोपर्यंत तुम्हाला पुन्हा ॲग्रेसिव्ह बाईंग करता येणार नाही आहे. हा मध्ये इथे दिसतंय आपल्याला की ज्या पद्धतीने हा स्पिनिंग टॉप बनलेला आहे, त्यानंतर ही कॅन्डल बनलेली आहे. आता जर इथे जात आहे ना परत एकदा 22,500 550 ही जी लेवल आहे याच्यावरती निघतोय <clears throat> तर ऑब्व्हियसली मग पुन्हा एकदा नवीन हायसाठी मार्केट अटेम्प्ट करू शकतो. जी लेवल असू शकते 52,900, महत्त्वाची लेवल 52,900 950 आणि त्यावरती 52,250 आणि 53,250 आणि 53,550 53,800 हा जो 200-300 पॉईंटचा झोन आहे ना तिथपर्यंत मार्केट खास करून बँक निफ्टी पोहोचू शकतं. परंतु बँक निफ्टीसाठी थोडे अवघड गोष्टी कुठं सुरू होणार आहेत, जर मार्केट 52,000च्या खाली निघालं, ही जी लेवल आहे सायकोलॉजिकलीही आहे, टेक्निकलीही आहे. जर 52,000 ब्रेक होते म्हणजे इथून 300 पॉईंट खाली, म्हणजे पुन्हा इथे सुद्धा 500 पॉईंटचा झोन येतो आहे जिथे मध्ये मार्केट टाईमपास करू शकतं किंवा नो ट्रेडिंग झोन आपण ज्याला म्हणू शकतो, तिथे तुम्ही छोटे मोठे ट्रेड प्लॅन करू शकता नक्कीच. डेली अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये मी सांगतो की कशा पद्धतीने, परंतु वीकलीवरती जर पाहायचं झालं तर हा टाईमपास झोन असू शकतो, ज्याला आपण टाईमपास झोन असं म्हणूयात. तर याच्या खाली जर आपण निघलो 52,000च्या तर मात्र एक चांगला फॉल, 1000 पॉईंटचा फॉल याच्या खाली आपण पाहू शकतो. डायरेक्ट 1000 पॉईंट घेण्यापेक्षा तुम्ही 500-500 पॉईंटचे दोन झोन करा आणि हे जे टार्गेट आहे ना वीकली बेसिसवरती विचार करायचा. डेलीमध्ये काय होऊ शकतं, एका दोन दिवस इथे वेट करून मार्केट शार्प कट देऊ शकतं, 500 पॉईंट पुन्हा 500 पॉईंट किंवा एकाच दिवसात 1000 पॉईंट देऊ शकतं. हे आत्ता डिसाईड नाही होणार आहे की मार्केट एका दिवसात 1000 पॉईंट देईल की दोन दिवसात 1000 पॉईंट देईल, परंतु मग 1000 पॉईंटच आपल्याला दिसत आहेत. ती लेवल आपल्याला 51,000पर्यंत घेऊन जाऊ शकते. 51 म्हणजे 50,800 51,000 हा जो झोन आहे इथपर्यंत आपण जाऊ शकतो. आणि सेम वे आहे फिन निफ्टीमध्ये थोडं प्रॉफिट बुकिंग पाहायला मिळू शकतं. जर तुम्ही रिलायन्स आणि HDFC bank पाहिले तर तिथेसुद्धा लक्षात येईल की ते सुद्धा ओव्हरबॉट झोनमध्ये पोहोचत आहेत. जर ही माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आणि हां, जे सेबीचं मत आहे त्याविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंटमध्ये कळवा. लवकरच आपण त्याविषयी एक डेडिकेटेड व्हिडिओ घेऊन येऊयात. आजच्यासाठी एवढंच आणि पुन्हा एकदा भारताच्या वर्ल्ड कप विजयाबद्दल शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. Keep trading.